आणि आज म्हणून नाही मी काही वर्षांपूर्वीच कार्यकर्त्यांना हे सांगितलं होतं की पंकजा ताई संघर्ष करू हम तुम्हाला म्हणणं बंद करा पंकजाताई आगे बढो हम तुम्हाला साथ आहे आपण सकारात्मक विचार केला की आयुष्यात सकारात्मक गोष्टी घडत असतो त्यांच्या पक्षांतर्गत विषयांमुळे त्यांनी जो काही निर्णय घेतला असेल पण बीड जिल्ह्यामध्ये आम्ही आज भारतीय जनता पार्टी आणि बरोबरीने राष्ट्रवादी आणि शिवसेना हे तिन्ही पक्ष एकत्र आहोत त्याचबरोबर रासपा आहेत यशवंत सेना आहे रिपाई आहे हे सर्व मित्र पक्ष एकजुटीने आमच्या बरोबर आहेत त्यामुळे निवडणुकीचा परिणाम हा आमच्या दृष्टीने सकारात्मक जिथे एकीकडे आपण हा बघितला त्याचबरोबरीने पंकजाताईंनी उतरून तिथे सर्व कार्यकर्त्यांशी संवाद साधून त्यांचे सगळं म्हणणं ऐकून त्यांना समाधानकारक उत्तर दिली हाही प्रसंग घडलेला आहे त्यामुळे मी जसं म्हणते की तुम्ही ज्या गोष्टींवरती फोकस कराल त्याच गोष्टी तुम्हाला चांगल्या गोष्टींवरती फोकस केलं तर पंकजाताईंसारखं समजूतदार संयमी सर्वसमावेशक नेतृत्व हे समाजातल्या कुठल्याही घटकाला सोबत घेऊन जाणारच आहे अतिशय उत्साहाचं वातावरण जसं मी म्हणते की बीड जिल्ह्यामध्ये जसं आम्हाला फिरताना जाणवत आहे तसं ही आमच्या बीडच्या मातीतली लेकरं म्हणजे आज जरी त्यांचं वय कोणाचं पन्नास असेल साठ असेल तरी ही बीडची लेकरं सगळी आपल्या पोटासाठी बीडपासून दूर आलेली असली तरी त्यांचं मन मात्र कायमस्वरूपी बीड जिल्ह्यामध्येच गुंतलेलं आहे आणि या निवडणुकीचा प्रचार करत असताना मला एक लक्षात येते की ह्या निवडणुकीकडे कोणीही केवळ एक प्रक्रिया म्हणून न बघता एक उत्साह उत्सव म्हणून या निवडणुकीकडे बघण्याचा सर्व आमच्यावरती प्रेम करणाऱ्या लोकांचा कल असतो